एकविरा माते की एकविरा माते की
की जय. जय. चला बाई, केस आणि दाढी करून घेतले. राजूबाईकडे आलेलो. चला बाई, हार घ्यायला आलोय आम्ही आता. आणि ते पैशाचं सगळं चालू आहे, कोणी किती दिलेत, काय कसं काय.
नाही, पैसे नाही, पैसे.
हा, दोन दिवस. चला बाई, अं, रात्रीचे एक वाजलेत आणि हे लोक विरारला चाललेत. याचं कारण हे की तिकडून इनोव्हा निघणार आहे, तर हे लोकांना मी स्टेशनला सोडून येतोय आधी. आणि इथे याच
चोर
यांना सोडून येतो मी. हा,
बाई बाई
हे बघा, कोचकून भरलेत. स्टेशन पर्यंत सोडतो आणि मग आम्ही निघतो. ठीक आहे, आम्ही तेरा जण आहेत टोटल. चला भाई, सगळं सामान घेऊन चाललोय आता. आजी पण उठले आणि मम्मी पण उठले भाई. नुसती झोप मोड त्यांची. मी बाहेरच ठेवले तिला. काय पोरं आली बा. बाकी लोक निघालेत भाई, ते लोक पोचलेत विरारला, त्यांना स्टेशनला सोडून आलो. ते लोक आठ आहेत, आम्ही पाच आहेत, म्हणजे टोटल तेरा. चल चला जी, बाय. चला भाई, सामान विमान ठेवून घेतो, त्यांचा फोन येईल तसंच निघू. चला बाई, मी बोरिवलीला गेलेलो तर भाग्यजीतची थार घेऊन आलोय आणि तिथे आपली इनोवा आहे. खुल्लीच आहे बघ डिक्की. सामान टाकून घेतो. चला बाई, गाडी पुसून घेतोय मस्त स्वच्छ प्रमाणे.
ए, त्याला फोन कर. काम.
चला मित्रांनो, दोन सव्वीस आणि गावदेवी माते की जय, एकविरा माते की जय. आता इथे नारळ फोडून घेतोय. नारळ मस्त फुटलेला आहे. एकविरा माते की जय, गावदेवी माते की. चला मित्रांनो, निघालोय आणि हा रेवदे एकसाथ लावू, एकसाथ लावू, एकसाथ लावू.
ए, हार होता आहे, हार आहे काय?
आणि मित्रांनो, खूप मजा येणार आहे. फार्म हाऊस वगैरे बुक केले आणि सगळे मित्र आहेत, आम्ही तेरा जण आहेत.
ए, थांब एक मिनिट थांब.
केवढी मजा येणार आहे, तुम्ही लास्ट पर्यंत ब्लॉग बघा. Let's go. चला मित्रांनो, आता ब्राह्मण देव आहे मीरा रोडला, म्हणजे तेच शिवार गार्डनला, तर तिकडे नारळ ठेवतोय आम्ही. हा, नाही फोडीत, नाही फोडीत, नाही फोडीत. बामन देव की जय.
अं, काशीमीराला पोचलोय आता, तर चहा वगैरे पिऊन घेतो. चलो बाय, बाबाला भूक लागलेली आहे, वहिनी ते पण घेतले ब्रेड जाम.
आता एक राईस खाले रांडा खा कुत्र खा जाय.
कोण आहे तुम्ही? ह्याने
मी निकाला राईस का.
क्या यार, इतने लेट आया यार,
अण्णा क्या करताय?
इतने लेट क्यों आया यार? हम लोग जा रहे हैं अभी.
चला मित्रांनो, चहा प्या.
अण्णा आलेले आहेत, काश्मीराचे किंग,
तेरा वीडियो आएगा अभी यूट्यूब पे.
मेंदूवडा किंग.
त्याला घे राहणे.
थांबा रे. चला बाई, फाउंटनला थांबलोय. हे लोक अजून चिंचोटीला डिझेल भरतायत, तर आम्ही थांबलोय त्यांच्यासाठी. आणि भाई बघता बघता आपली दुसरी गाडी पण आलेली आहे.
एकविरा माते की
जय. <laughs> चला भाई, दोन्ही गाडी आहेत. हे लोकांनी हार लावलाय, आम्ही दोन हार आणलेले, तर आता लावायला लागतील भाई.
आता शीट घेतो आम्ही, दोन आहे बसतो पाठी झोपायला पण जागा मिळेल ना.
हा हा ए पहिला गाव माझा जांबारी होता. चला भाई, हार लावून घेतोय. <laughs> अरे दोन दोन हार लावतो, दोन दोन हार. चायचा फुकट्याने इनोवाला. <laughs> हा चलो बाय, एकवीरा माते की जय. एक दोन तीन
एकविरा माते की, कारळी माते की.
की जय जय. चला बाय, निघालोय आम्ही. खूप म्हणजे खूप मजा येणार आहे. आणि पाऊस पण आलाय. पला पला गाडीन पला, गाडीन पला. अरे पाऊस आला, गाडीन पला. आणि ते सगळं ठेवले. पला. ए सोन्या चल घुसा.
घुसा घुसा घुसा.
ए जोडीला ठेव गाडी. चला. ए किती वाजला पती? किती वाजला बघ.
चप्पल दे जावाची.
ए किती वाजला?
तीन वाजून त्रेचाळीस मिनिटं झालेली आहेत.
अ, खूपच जास्त लेट झालेला आहे इकडे. चला निघालोय. आणि भाई मस्त असा पाऊस लागलाय, खूप पाऊस आहे. निघालोय आम्ही आता.
सगळी झोपले.
तीन पाच तेरा.
पाच तेरा. सगळी झोपले आणि कैसे झोपले,
दिले आणि तुम्ही
कैसे झोपले नी.
म्हणजे झोपली बघ इथं.
<laughs> हे बघ कसं, हे बघ, हे बघ.
अरे काच खोलव, काच खोलव.
कैसे झोपले बघा.
कलास कला ए.
सगळी झोपले, फक्त एकटा जागा मी.
एकटा ना ड्रायव्हर आमचे मी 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 म्हणजे ड्रायव्हर
म्हणजे माझे आणि सपोर्टर सपोर्टर सपोर्टर.
यो सपोर्टर आणि बाय दो डिझेल ब्रेक घेतलाय आता एका एक्सप्रेस वे. हे बघा, सगळे झोपलेत मस्त. दोन्ही गाडीत डिझेल टाकून घेतोय. चलो भाई, पेट्रोल जा रहा है. ए नको उठू, झोपू दे. आणि ते रील शूट करतोय प्रथम.
हॅलो कयास, हॅलो बेडूक फोन आला. हॅलो कयास, कयास रे बेडूक.
बेडूकला कोणता फोन आलाय?
हॅलो पप्पा, लोणावळ्या चालले.
पापा पेट्रोल बॉय.
उठला.
ए चले ए
चला, भरलंय. धन्यवाद दादा. हे बघा भाई, आता चहा घ्यायला थांबलोय. परत एकदा चहा पितोय. अजून एक सांगितलंय ना भाई, हमारा है.
चायवाल्याला.
चला भाई, चिप्स चिप्स. कुठला आशिष? कोणता फोन आलता? झोपले दादा.
हॅलो पप्पा, लोणावळ्या चाललो.
झोपून नाही देतील. दोन दिवस दोन दिवस झोपायचं नाही, प्लॅन आहे माझा.
उलटा तुझा आहे.
माझा काय?
<laughs>
आठ ना एक पडे एक पडे एक पडे टाकते वाटते राहणार.
ए, ए, बोललो. आई माझी कोणाला पावनी गो, आई माझी कोणाला पावनी.
पाटील ए.
चला बाई, मस्त नाचत होतो, तेवढ्यात पाऊस पडायला लागला. तर आता निघतोय, खूप मजा येणार आहे मला. इथूनच फिलिंग येते की वडापाव खाला ढेकर, इथूनच फिलिंग येते की खूप मजा येणार आहे. तर चला निघू आपण इकडून. बाई खालच्या रस्त्यावरून आलोय आणि वातावरण एक नंबर वाटतंय. आता कॅमेरामध्ये तुम्हाला समजणार नाही, पण इथे आम्हाला आमच्या डोळ्यांनी एक नंबर वाटते. खोपोली, खोपोलीसाठी आहे आपण चाललोय खालच्या रस्त्याने. चला बाई, टोल नाक्यावर पोहोचलोय आता. एक ही नारा मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. चला बाई, अष्टविनायक महडचा गणपती करून घेतोय आज. मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला बाय, महडला पोचलोय. पोरं मेकअप बिकअप चालू आहे भाई. घरा एक खोलो खोलो.
काच वरती कर पहिला, काच वरती कर.
ए नवरा आयला, नवरा आ नवरा आयला.
ए बोटिंग चाललाय, बोटिंग.
ए ये ते पाणी पडला सगळा.
चिकलू उठला सकाळ झाली चिकलू.
ए दरवाजा लाव भाई, बोल आया.
आईला उत्तम जा, पुरे आईला उत्तम जा.
कोलटी आला, कोलटी.
अरे तय नाही आहे. वरद विनायक. चला बाई, दर्शन झालेलं आहे. आता मस्त एक ग्रुप फोटो काढतो बाहेर आणि निघतो. एन्जॉयमेंट तुम्ही बघितलीच असेल बाई, खूप आता मजा तर चालू झाले, खूप आता बाकी आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
बरं
चाय गरम, चाय गरम, गरम चाय.
नितेश कांबळे आलेला आहे, आम्हाला भेटला आता.
रितेश कांबळेच्या जोडीला असतो यो.
ए थांबे,
हे टाको टाको
हा टाका मग अशी टाकीन ना व्हिडिओ.
टाको टाको, आम्हाला फरक नाही पडत, टाको.
सोम काय गेला सोम?
ए हल्दीचा वटाण्याचा गोडदाना नको टानाचा. चला बाई, मस्त स्पॉट वर थांबलोय आणि एक नंबर नजारा वाटतोय हा. कॅमेरामध्ये कॅमेरामध्ये एवढं खास नसेल दिसत, पण समोरून एक नंबर दिसते. तर इकडे एक ग्रुप फोटो काढून घेतोय. अं, अं, महडला काढलेत ग्रुप फोटो, पण एकदम काले काले आलेत. तर इकडे काढून घेऊ. यांचं चालू पण झाले बघा शूट.
मोबाईल काय करणार आज?
ओ भाई, दुःख बघा, दुःख, फॉग आणि काय थंडी, मस्त वातावरण आहे.
काय वातावरण, काय थंडी, सगळं ओके मध्ये.
एसी बीसी बंद केले आणि वातावरणची मजा घेतोय. बाई, लोणावळ्याचं हेच वातावरण तर मजा आहे. एक नंबर वातावरण आहे. सगळ्याकडे धुकं धुकं पडलेत आणि थंडी थंडी हवा आहे मित्रांनो. काय वातावरण आहे, मजा आली मजा. पैसा वसूल, पैसा वसूल झालाय बाई. चला बाई, कारल्याच्या जवळ पोचलोय. टोल आता पोचलोय आम्ही आणि पाऊस पडतोय.
एकविरा माते की जय.
माते की जय. I Mauli.
I I
आयलो.
आयलो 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 आयलो.
I I I.
चला बाई, दुसरी गाडी पण पाठीच आहे. हे बघा.
लागते गाणे लागते लागते
आम्ही बंद केलं.
ते आडावाच
चल ना आपण
चला बाई, आता निघालोय गाडीतून. ते बघा, अटकले गाडीनच. काय बोलता, अटकलाय?
एकटा अडकलाय, एकटाच अडकलाय. हे पतीक, जा गाडीवर फडका मार, पाणी पडते.
मजबूत पाऊस आलाय बाई खूप. काय काय
काय पतीक, फडका मारता गाडीवर, पाणी पडते.
ए ए ती थार काय पाहिजे
हा तू
ए थार बा,
आखी आले असतो आपण.
ये थार मध्ये अख्खी पोरं आले असते आपले.
ही थार नाही आहे, ही थार आहे.
G cruiser, G wagon R गावाकडची थार
चलो.
ए चल ना, इथं दर्शन करून घेऊ धावत जाऊन. आहे जाऊन आहे ना. चला बाई, पाऊस थांबलाय, फटाफट दर्शन करून घेतो.
नंबर गाडी नंबर
जय. चला बाई, हे पायथ्याचं मंदिर पूर्ण नवीन झालेलं आहे, पूर्णपणे काम चालू होतं, झालेलं आहे. मस्त बनवले, एक नंबर.
लागशील ना.
नाही लॉक करते. चला बाई, गाडी लॉक केले. आणि काय ड्रेसिंग आहे बाई, ए ड्रेसिंग, ये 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 ये.
गुलशन कुमार.
चला बाई, बाकी लोक गेले, रोहित वगैरे वरती, गाड्या इकडेच लावून आम्ही चाललोय वरती.
गॉगल काढला. एकविरा माते की.
जय. चला मित्रांनो, चढायला चालू केले. किती वाजले रे? पागल झालं काय? आठ बारा काय?
वाजले
आठ
सात बारा, सात बारा.
आठ एकोणीस.
आठ एकोणीस, आठ एकोणीस झालेत आणि आम्ही चढायला चालू केलंय. खालतूनच चढतो यावेळी.
अरे
काय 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 काय
वरना चढ बोलते.
काय पाहिजे? कोकोकोला तुम्हाला काय काय पाहिजे तुम्हाला?
समोसा पाहिजे, समोसा.
समोसा.
इडली खाएंगे, डोसा खाएंगे, मुंडी लाएंगे.
एकवीरा माते की आयमावलीचा. ओ भाई, एक नंबर वेदर आहे. वरतून तर अजून एक नंबर वाटणार आहे. का वाटते कॅमेरामध्ये नाही समजणार, डोळ्याने बघेल तरच समजणार. तुला समजत कशाला. चलो हे हल्लू हे सोनूने डोकं टेकीला
सोनू बोल ना.
पडलेला आहे सोनू भाऊ आमचा. धबधबे धबधबे बघा बघा भाई, पाणी वाहतोय. हे बघा, पाणी वाहते. थंडा थंड आहे भाई पाणी एकदम. चला भाई, पोचलोय आम्ही. पहिला दर्शन, पहिला दर्शन, नंतर
फोटो का ना जा ना, मी तुला सांगतो.
अरे तिथं राहा उभे त्याला.
एकवीरा माते की आय माऊलीचा.
एकविरा माते की आई माऊलीचा.
उदो उदो आयलो आयलो.
I I I I I एकच बोलला.
स्पीकर फाटलाय बिचारा.
काय करू?
एकवीरा माते की. चला बाई, दर्शन झाले आता, एवढी काही गर्दी नाही. चला आता निघालो.
पांडुरंग पाहिजे ना.
काय
पांडुरंग पाहिजे होतं ना.
तो येत नाही भाई, शेफ माणूस आहे.
आयला हैराण केलं असतं. आया बरं आला आईला अभिषेक केला असता त्याने आपला.
अभिषेक.
आम्ही इथे आलोय.
चला बाई, ग्रुप फोटो काढून घेतोय आता.
अरे मी दिखा नाही,
व्हिडिओ सगळं आले.
एकविरा माते की आई माऊलीचा.
बोल.
ए मी काय माना घालतो.
हाय गाईज, आम्ही लोणावळ्याला आले. मला जरा पण इज्जत देत नाहीये. चालू करा.
तुला इज्जत आहे गावात?
रावण नाही, बाहेर तरी जा, बाहेर तरी जा.
बाहेर पण नाही इज्जत. ए, याला बाहेर इज्जत आहे.
थोडीशी
काहीच नाही ऐ?
थोडी देत नाही मला.
ए आलिमदुल्ला.
बादल बरसा
बिजुली.
सावन को पाणी.
आणि तू काय काय का बघू.
आम्ही चाललो बाई. ते लोक आता फोटो त्यांचं खपत नाही, पण आम्ही चाललो.
पाऊस येतो.
बघ हे बघ हे बघ.
आयले झोप काय झरणा.